नगरमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाची जोरदार तयारी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शंभरवे मराठी विभागीय नाट्यसंमेलन नगरच्या अहिल्यानगर शाखेला मिळाल्याने रंगकर्मींमध्ये उत्साहाचे वातावरण आहे हे संमेलन सव्वीस व सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माऊली सभागृह व पेमराज सारडा महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे दोन दिवसांच्या या कार्यक्रमात बालनाट्य महोत्सव लोककला महोत्सव गाजलेल्या एकांकिका प्रायोगिक आणि व्यावसायिक नाट्य प्रयोग तसेच चर्चासत्रे आणि परिसंवाद आयोजित करण्यात आले आहेत संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल हे राहणार आहेत संमेलन यशस्वी करण्यासाठी नगरचे आमदार आणि संमेलनाचे निमंत्रक संग्राम जगताप यांनी विशेष प्रयत्न केले आहेत या संमेलनामुळे नगरच्या सांस्कृतिक वैभवात भ, मोठी भर पडेल असा विश्वास स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांनी व्यक्त केला यावेळी स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर प्रमुख कार्यवाह क्षितिश झावरे उपनगर शाखेचे अध्यक्ष प्रसाद बेडेकर आणि कार्यवाह चैत्राली जावळे मध्यवर्तीचे कोषाध्यक्ष सतीश लोटके अहिलानगर शाखेचे अध्यक्ष, अध्यक्ष अमोल खोले मार्गदर्शक पी डी कुलकर्णी जालिंदर शिंदे प्रशांत जठार आदी उपस्थित होते सव्वीस जानेवारीला लोककला महोत्सव एकपात्री सादरीकरण आणि संगीत नाट्यप्रवेश होणार असून सत्तावीस जानेवारीला पुरुषोत्तम करंडक विजेती एकांकिका तसेच परिसंवाद व समारोप सोहळा हो इथे संपन्न होईल नगरकर रसिकांसाठी ही सांस्कृतिक मेजवानी संस्मरणीय ठरणार आहे नगरकर रसिकांनी मोठ्या संख्येनं संमेलनातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचे आवाहन संमेलनाचे निमंत्रक आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे अहिल्यानगर शहरामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या उपनगर शाखेच्या वतीनं येत्या बावीस तारीख ते सत्तावीस तारीख शंभरा विभागीय नाट्य संमेलन अल्ह्यानगर शहरातील या ठिकाणी संपन्न होणार आहे बावीस ते पंचवीस हे माऊली संकुल चौक माऊली संकुलामध्ये हे संपूर्ण संकुला कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि सव्वीस तारखेला सायंकाळी चार वाजता प्रोफेसर कॉलेज चौकातून एक दिंडी ही माऊली संकुल चौक मार्गे सारडा कॉलेजच्या मैदानावरती तिचं आगमन होणार आहे आणि सव्वीसचा कार्यक्रम आणि सत्तावीसचा कार्यक्रम पत्रकार चौक सरडा कॉलेज महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा संपूर्ण संपन्न होणार आहे तर आपल्या सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील या कलाक्षेत्रातील नाट्यक्षेत्रातील आपल्या सर्वच रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला हजीर लावी अशा आपल्या सर्वांना नंबरतेची विनंती करतो आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये हा जे शंभर व विभागीय नाट्य संमेलन संपन्न होणार आहे त्याच्यामध्ये आपण या ऐतिहासिक क्षणाचे आपण निश्चित रूपाने सगळेजण साक्षीदार होणार आहेत कारण शंभर व विभागीय नाट्य संमेलन या ठिकाणी पार पडते तर आपण सर्वांनी यावं अशी विनंती या ठिकाणी आपली सर्वांनी करतो हे आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तर्फे शंभराव विभागीय नाट्य संमेलन येत्या बावीस ते सत्तावीस जानेवारी रोजी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये होत आहे या बावीस ते सत्तावीस दरम्यान वेगवेगळ्या प्रकारचे नाटक व्यावसायिक नाटक आणि वेगवेगळे क्षेत्रातील अनेक मान्यवर नगरमधील असू दे किंवा नाट्य क्षेत्रातील वेगवेगळे दिग्गज कलाकार आपल्या नगर शहरामध्ये येणार आहेत या पाच दिवस आपण नगरकरांना एक नाट्य परिषद वेगळ्या प्रकारची मेजवानी देणार आहोत त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे समारोपाच्या कार्यक्रम मुरुची मावशी हे नाटक असणार आहे आणि संगीत रजनी कार्यक्रम आज सव्वीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता वेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आहोत या सर्व कार्यक्रमाचा आपण नगरकरांनी आस्वाद घ्यावा की सर्वांना मी नम्र विनंती करतो आणि हा कार्यक्रम गेल्या बावीस वर्षानंतर होत आहे त्याच्यामुळे आपण सर्वांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हीच सर्वांना मी माझ्यातर्फे आग्रहाची विनंती करतो धन्यवाद